पुढच्या वेळेस आल्यावर चालत जाईल. सो गाईज, गाडी इथे लावलेली आहे आणि इकडे वरती जायचं आहे आता. सो मागचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, 2 पार्ट आधीच अपलोड केलेले आहेत मी आणि आता फायनली थर्ड पार्ट. मी पहिल्या पार्टमध्येच बोललेलो की एकवीरेच्या दर्शनासाठी जातोय असं, बट ते खूप जास्त व्हिडिओ मोठा होता, त्याच्यामुळं ते फर्स्ट, सेकंड आणि आता हा थर्ड पार्ट. फायनली एकवीरेच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि आता गाडी आज वरतीच घेऊन आलेलो आहे, कारण ह्यावेळेस मी गाडी वरतीच घेऊन आलो आणि पुढच्या वेळेस अजून मला यायचं आहे, तर त्यावेळेस मी गाडी खाली ठेवेन आणि मग तेव्हा चालत येईन, कारण आज टाईम पण कमी आहे माझ्याकडे. सो त्यासाठी मी गाडी वरतीच घेऊन आलो आहे आणि नेक्स्ट टाईम बघू मग चालत जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो एकवीरेचं मंदिर वगैरे सगळं कसं आहे वरती. सो गाईज, इकडनं झालेलं आहे स्टार्ट मंदिराचं सगळं आणि इकडे खायला वगैरे सगळं आहे आणि परत देवीचं सामान वगैरे सुद्धा इकडे आहे. इकडनं एंट्री आहे वरच्या साईडने. जर कोणी गाडी घेऊन इकडनं आलं नसेल तर ह्या साईडने पण एंट्री आहे. सो बघू शकता, गाडी घेऊन जर आले तुम्ही वरती तर तुम्हाला इकडनं एंट्री करावी लागेल आणि जर तुम्ही जर असेच चालत आले तर मग तुम्हाला त्या साईडनं, म्हणजे जी आपली समोरची जी फ्रंट साईड आहे तिकडनं, त्या साईडनं तुम्हाला एंट्री बघायला भेटेल. सो आणि इकडे सगळे दुकानं वगैरे आहेत इकडनं, इकडे सगळी दुकानं वगैरे आहेत.
उपयोग काय?
त्याच्यानंतर इकडे सगळं ज्यूससाठी वगैरे ऊसाचा रस वगैरे आहे. आणि हे बघा
असू दे, तुझं खरंच देणार आहे माझ्या पोराचं. एक 101 रुपये. मी जेजुरीला चालली आहे बाळा.
काहीच मला आता जस्ट एक आली आजी आणि त्याने डायरेक्ट टिळाच लावला आणि पैसे मागत होती त्याच्या टोपलीमध्ये ठेवायला. सो माझ्याकडे सुट्टे नव्हते, तर मी काढली 100ची नोट, तर बोलते डायरेक्ट 100ची नोट ठेवायला सांगते. एवढी 100ची नोट कसं ठेवणार मी? मग लगेच 20 रुपयाची नशीब माझ्याकडे होती, नाही तर 100 रुपये गेलेच ते आता माझे. तर असं जरा सावधान राहा जरा. मी व्हिडिओ काढतो, मला समजलं नाही की ते आले असं, आणि मग अचानकच आले आणि लावला टिळा. सो देख सकते हो, ये है 20 रुपये का, ठीक है. सो ऐसी जगह पे ये सब चीज़ें होती रहती है. टोपी कशी आहे? ही टोपी कशी आहे? कोण आहे ते? ही टोपी कशी आहे? 50 रुपयाला.
नाही घ्यायची का? ना राहू द्या, मी फक्त प्राईज विचारली, मला घ्यायची नव्हती. हे काय आहे? ताक आहे का? ओके ओके, मला वाटतं भांग आहे मागे. इकडे भांग कसं असेल बोल, महादेवाचं थोडं मंदिर आहे. इकडे लहान लहान टी शर्ट पण आहेत पोरांसाठी. काहीच सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळं थोडीशी गर्दी आहे चढायला, जसं तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, सकाळचा टाईम आहे, गर्दी आहे आणि उतरणारे कमी आहेत. सध्या संडे आहे, सो सकाळी चढणार जास्त असतात. मला थोडंसं लवकर यायचं होतं बट जमलं नाही मला लवकर यायला. बट आता वाजलेत ऑलमोस्ट 10:30, ऊन लागायला लागले थोडंसं. आता ओटी घेऊ, जवळ आलो आपण. तो इथं दुकान आहे, तर इथून मला एक ओटी घ्यायची आहे. इकडे बघू शकतो. सो आता इकडे पुढे जरा ओटी वगैरे घेऊ आणि इथून ओटी वगैरे इथूनच घेऊन जाऊ. ते ठेवते. तो काही इथं ओटी आहेत. आता आलो ऑलमोस्ट एंडवरती, तर आता इथूनच ओटी घेतो आणि मग जाऊ वरती. ओटी द्या ना.
कोणती देऊ साडी दुकानात? 50 वाली, 100 वाली, साडीची 200 वाली.
अच्छा,
कोणती आहे? का कॅमेरा आहे?
ओटी घेतलेली आहे आम्ही आणि आता वरती जाऊ आपण ओटी घेऊन. तर गाईज, ही जी साईडची लाईन बघताय तुम्ही, ही वाली लाईन, तर ही आतमध्ये डायरेक्ट दर्शनासाठी आहे आणि इकडून जे लोक जात आहेत हे बाहेरनं दर्शन घेतील. बघू शकता हे सगळं कोंबडा वगैरे बनवून आणलेले आहेत. सो ही आतमध्ये जाण्याची लाईन खूपच जास्त मोठी आहे, ऑलमोस्ट मागेपासूनच आहे. तर ही लाईन बघू शकता मित्रांनो, संडे आहे त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी आहे लाईन आतमध्ये डायरेक्ट दर्शनासाठी, आणि बाहेरून दर्शन पण घेऊ शकतो आपण. तर इकडनं पण आहे. फायनली आलोय वरती, सगळे मागेच्या मागे वगैरे सगळे जे भक्तजन आहेत ते भक्तजन आहेत सॉरी, ते आलेले आहेत आणि आज संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. हॅलो, आता थोडं लेट झालं आहे त्याच्यामुळं मला डायरेक्ट आतमध्ये जायला जमणार नाही असं वाटतंय मला. सो मी बाहेरनं दर्शन घेणार आता. आणि एवढं लांब आलो, बट थोडंसं लवकर आलो असतो तर झालं असतं, बट आता ठीक आहे, ह्यावेळेस बाहेरनंच घेतो. ह्यावेळेस खूप काय कॉम्प्रोमाइज केलं आहे, चालत पण नाही चढलो आणि दर्शन पण बाहेरच घ्यावं लागणार आहे. बट नेक्स्ट टाईम पूर्ण प्रिपेअर होऊन येईन मी आणि खूप लवकर येईन, म्हणजे मला जास्तीत जास्त लवकरात लवकर दर्शन भेटेल अशा हिशोबाने येईन. ह्यावेळेस काय प्लॅनिंग नव्हती, थोडंसं असंच आलो. सो चला पटापट दर्शन घेतो आणि भेटतो. ह्यांचं पण करून द्या ना. म्हणजे किती येत आहे?
750.
700 पण 200 200 सांगितले.
एकाचे 250 कोणी सांगितलं?
हा
एकाचे 250, 250 कोण म्हणलं?
आता मग असे 200 वाले फाडून गेले, घेऊन करून द्या ना, त्यांचा करून द्या.
दादा, पास लिहून द्यायला लागतो.
आम्ही 500 200चे फाडले, 250चे
हो, पण मला पास लिहून द्यायला लागेल ना याचा. पास बघितलं मी काय सांगू? असं पण आहे ना.
1000 रुपये मग असे फाडले ना एकाचे.
नाही नाही, पास लिहून द्यायला लागतो त्याचा.
ते किती द्यायचं?
गाईज VIP pass घेऊन आणि आलोय आतमध्ये. मला दर्शन करायचं होतं त्याच्यामुळे मी VIP pass तरी घेतला. सो 250 रुपये पर पर्सन आहे VIP pass. आणि इकडे बघा मागे मागे सगळे VIP वालेच आहेत इकडनं. आणि VIPची लाईन ऑलमोस्ट झालेले आहे सगळे, म्हणजे निघालेले आहे तिकडनं. बघू आता जाऊ डायरेक्ट. दर्शन घ्यायचं होतं त्याच्यामुळे VIP pass घेऊन तरी दर्शन घेतो आता, कारण लेट आलो तर तेवढं तर इन्व्हेस्ट करायलाच लागेल मला. इकडनं नॉर्मल लाईन आहे आणि जे VIP पासवाले आहेत ते डायरेक्ट इकडनं येत आहेत. नॉर्मल लाईन आहे. सो गाईज आलोय आता जवळच आणि माहिती नाही इकडे कॅमेरा अलाउड आहे का नाही, बट बघू. हे बघा इकडे गाईज गर्दी बघा. Thank you मित्रांनो. गर्दी बघा किती जास्त आहे. म्हणजे ही नॉर्मल लाईन आहे आणि VIP line तिकडं आहे. 250 रुपये देऊन आलोय मी, बट ही समोर जी गर्दी दिसते ना ही सगळे लाईनच आहे सगळे. आणि इकडनं बघू शकता, हे बघा सगळे लाईन. हो, इकडनं बाहेर जायचा रस्ता आहे, इकडनं आपण बाहेर जाऊया आता. तर इथून एक्झिट आहे. आणि हे बघा लाईन बघा, मागे माझ्या एवढी सगळी लाईन आहे ना की म्हणजे आतमध्ये एवढी सगळी लाईन आणि परत इकडनं पण एवढी सगळी लाईन जी आहे ना, तिथं जे एंट्री आहे तिथून लाईन आहे. तर ही सगळी पूर्ण लाईन आहे नॉर्मलवाली. आणि आतमध्ये अजून जे असं फोल्डेबल लाईन आहेत त्यासुद्धा आतमध्ये आहेत. सो खूप जास्त गर्दी आहे आणि आज संडे असल्यामुळे मी VIP pass घेतलं, जाऊ दे, घेतलं तर घेतलं, दर्शन माझं झालं. सो चला अजून थोडं जाऊन आणि पुढे बघूया. तर गाईज दर्शन वगैरे घेतलं आहे मी आणि दर्शन वगैरे झालं आहे. आणि माझ्या मागे बघू शकता ती लाईन, इकडनं लाईन स्टार्ट झालं आहे, इकडनं पुढून डायरेक्ट असं, तर ह्या साईडने डायरेक्ट पूर्ण इकडे आहे लाईन. सो खूप मोठी लाईन आहे आणि VIP पासवाल्यांचे 250 रुपये घेऊन आणि VIP pass देत आहेत. सो तुम्ही VIP pass घेणार तर घेऊ शकता, डायरेक्ट तुम्ही जवळ जाऊन आणि दर्शन घेऊ शकता. असं पण घेऊ शकता दर्शन जवळ जाऊन, पण एवढंच की लाईनमध्ये खूप उभं राहावं लागेल. आणि आतमध्ये अजून खूप जास्त लाईन आहे. सो तिकडे अजून खूप जास्त गरम गरम पण होतं आहे आणि खूप जास्त प्रॉब्लेम होतो आतमध्ये. जर तुम्ही इतर दिवशी आले तर तुम्हाला आरामात दर्शन भेटेल, पण संडेला आले तर थोडंसं कठीण आहे. आणि इकडे लेण्या वगैरे आहेत, हे बघा इकडे सगळ्या लेण्या वगैरे आहेत. सो इकडे पण जायला तुम्हाला तिकीट घेऊन जावं लागेल आतमध्ये लेण्या बघण्यासाठी, त्याच्यासाठी पण एंट्री आहे. सो आपण ते पण बघूया, विचारूया एंट्रीसाठी किती पास वगैरे कसं आहे.
सो गाईज, इकडे मागे बघू शकता लेण्या वगैरे आहेत आणि ह्याची एंट्री त्या साईडने आहे, बट ह्याचं तिकीट आहे I think. So विचारू आपण तिकीट वगैरे किती आहे, ह्यांना माहिती असेल, गार्ड आहे तिथे, विचारू त्यांना आपण. इकडे बघू, तिकीट आहे का इथे?
नको इधर आओ.
तिकीट भेटते का? कसं तिकीट आहे? 25 रुपये का? ठीक, ओके. काकडी द्या, तू मागे राहा थोडंसं, इथे दिसतंय. एक काकडी द्या आणि ते आंबा द्या. असंच देणार? अरे बाबो. फायनली वरून दर्शन घेतलं आणि गर्दी खूप जास्त होती, त्याच्यामुळे डायरेक्टच निघून आलो. आणि खूप येता येता थोडासा आंबा वगैरे खाला, तिखट पण लागलं थोडंसं, भारी वाटलं. तर इथंपर्यंत गाडी घेऊन आलो आणि इथून वरती गेलो, VIP पासने हे घेतलं. VIP पासवाले पण मला जरासं झोलम झालं वाटला, पण ठीक आहे, जाऊ दे. एका जणाचे 5 तिकीटचे 1000 घेतले आणि आमचे एका तिकीटचे माझे 250 घेतले, तर 200 घ्यायला पाहिजे होते, बट जाऊ दे.
प्लेन नसल्याला व्यवस्थित, केक नसलेला व्यवस्थित चालतो, त्याला काय अडचण नाही.
सो ते जाऊ दे, आता निघतो इथून, लगेचच खाली जायचं आहे आणि तिथून मग return back to the Panvel hostel. तर व्हिडिओमध्ये मजा आली असेल तर लाईक नाही करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आता इथून बाकी काय नाही, डायरेक्ट जायचंच आहे, घरी जायचं आहे. सो व्हिडिओ को इधर ही एंड करेंगे और किसी नए व्हिडिओ में मिलेंगे, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत take care, bye bye, thank you.